आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे बोंबील आणि शेवग्याची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य: बोंबील, शेवग्याच्या शेंगा, हळद, मसाला, कोथिंबीर, कांदा आणि थोडं लसूण, त्याच्यामध्ये मीठ आणि वाटण. तर तुम्ही बघा मी ही भाजी कशा प्रकारे बनवते. आणि आज मी तुम्हाला एक अंगणवाडीबद्दल माहिती देणार आहे. तर ती माहिती 1 ते 19 वय ह्या वयोगटातील मुलांसाठी आहे. तर हा व्हिडिओ फक्त एक ते माहिती सांगण्यासाठी फक्त मी एक माध्यम म्हणून त्याला वापर केला आहे. तर माहिती अशी की 13 फेब्रुवारी 2024 हा दिवस आपण राष्ट्रीय जंतनाशक दिन म्हणून आपण तो साजरा करणार आहेत. तर या दिवशी आपल्या परिसरातील 1 ते 19 या वयोगटातील मुलांना जंतनाशक गोळी ही अंगणवाडी आणि शाळा या स्तरावर दिली जाणार आहे. जर तुमच्या घरात असे लाभार्थी असतील किंवा नातेवाईकांच्या घरी जर अशी मुलं, लहान मुलं वगैरे असतील किंवा 19 वयोगटातील मुलं, तर त्यांना ही गोळी तुम्ही अवश्य खायला सांगा. कारण मुलांच्या शरीरावर जंतांचा खूप मोठा दुष्परिणाम होत असतो. तर तो कुपोषण आणि रक्तक्षय होऊन त्यांना सतत थकवा जाणवत राहतो, त्यांची शारीरिक वाढ चांगली होत नाही, परत त्यांचा मानसिक विकास पण ह्या दंतांच्यामुळे पूर्णतः होत नाही. म्हणून ही दंतांची गोळी 1 ते 19 वयोगटातील मुलांसाठी अगदीच अत्यावश्यक आहे. तर तुम्ही अगदी काळजीपूर्वक त्यांना ती घ्यायला सांगा. जंतनाशक गोळी मुलांसाठी आणि किशोरांसाठी सुरक्षित आहे. जंतनाशक गोळी आपल्याला चावून खायची, कारण जेणेकरून ते आपल्या घशामध्ये अडकू नये आणि नंतर अगदी स्वच्छ असं पिण्याचं पाणी प्यायचं आहे. जर आपल्या मुलांना जर जंत वगैरे झाले असतील आणि त्यांनी ही गोळी खाल्ली तर त्याच्यानंतर त्यांना पोटामध्ये मळमळण्यासारखं वाटेल, पोटात दुखल्यासारखं वाटेल, उलटी आणि पातळ संडास असं होऊ शकतं. पण त्यावेळेस आपण घाबरायचं नाही आहे. त्यावेळेस आपले पथक तिथे असणार आहेत आणि 104 आणि 108 नंबरवर आपण फोन करून संपर्क साधायचा आहे. शक्यतो शासकीय दवाखान्यातच आपण जायचं आहे, पण अशी शक्यतो वेळ येत नाही, पण आलीच तर आपण ही काळजी घ्यायची. आणि जास्तीत जास्त माहितीसाठी आरोग्य परिचारिका, आशा आणि अंगणवाडी सेविकांशी आपण संपर्क साधायचा आहे. आणि ही गोळीचे तुम्ही आता महत्त्व लक्षात घ्या. आणि तो तुमच्या आसपास जर कोणी असतील लहान मुलं आणि 1 ते 19 वयोगटातील मुलं, तर त्यांना सांगा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ह्या माहितीसाठी शेअर करा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचेल. आणि हा उपक्रम आपण 13 फेब्रुवारी 2024 या दिवशी राबवणार होतो. आणि दुसरी म्हणजे 20 तारखेला पुन्हा 20 फेब्रुवारीला परत ही गोळी त्यांना ज्यांनी घेतली नसेल ते त्यांना ही गोळी देणार आहोत. म्हणून ह्या व्हिडिओचं गांभीर्य लक्षात घेऊन हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना तुम्ही शेअर करा. आणि बघा आता आपली भाजी बनत आलेली आहे. जर कोणाला शेवग्याच्या शेंगा आवडत नसतील तर त्यांनी अशी बोंबलमध्ये जर भाजी खाल्ली तर त्यांना नक्कीच शेवग्याच्या शेंगांचा पण लाभ होईल आणि भाजीही आवडेल.